तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी नेहमी सामोर राहणारे आमदार राजेश बकाने यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या वेदना प्रत्यक्ष जाणून घेतल्या. अतिवृष्टीसोबतच चारकोल रॉट आणि येलो मॅक्झोन सारख्या रोगाने पिकांचे झालेले प्रचंड नुकसान पाहून त्यांनी शेतकऱ्यांचा हात घट्ट धरला आणि आश्वासन दिले. तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी नेहमीच अग्रभागी राहणारे आमदार राजेश बकाने यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या वेदना प्रत्यक्ष जाणून घेतल्या. अतिवृष्टीसोबतच चारकोल रॉट आणि येलो मॅक्झोन सारख्या रोगांनी पिकांचे झालेले नुकसान पाहून त्यांनी शेतकऱ्यांचा हात घट्ट धरला आणि आश्वासन दिले. तुमचा लढा माझा लढा आहे, तुमचे दुःख माझे दुःख आहे. या पाहणी दौऱ्यात आमदार बकाने यांनी तहसीलदार संदीप कुंडेकर, कृषी अधिकारी व सहाय्यक गट विकास अधिकारी यांच्यासह शेतात उभं राहून सोयाबीन, तूर, उडीद, कपाशी यासारख्या पिकांची प्रत्यक्ष पाहणी केली. प्रत्येक शेतकऱ्याचे मनोगत शांतपणे ऐकून घेत त्यांनी प्रशासनाला स्पष्ट निर्देश दिले. नुकसानग्रस्त क्षेत्राचे तत्काळ पंचनामे करा आणि शेतकऱ्यांना योग्य व त्वरित मतदान मिळेल याची खात्री घ्या.
याच्यामध्ये प्रथमदर्शनी असं निदर्शनास येऊन आलं की या ठिकाणी हे जे बीज पेरलं गेलं हे बीजच खराब होतं. मागच्या वेळेससुद्धा मी सांगितलं होतं की वरुण कंपनीचं एक श्री गणेशा नावाचं ब्रँडिंग असणारं बीज हे मार्केटमध्ये आलं होतं. 4,500 क्विंटल सोयाबीन हे जमिनीत जायच्या अगोदर अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं, त्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं होणारं नुकसान हे टळलं. हे तर महाबीजचं बीज आहे. या महाबीजच्या बीजमध्ये जर हे बीज असं यायला लागलं, अधिकाऱ्यांना मी तंबी देतो आहे, या ठिकाणी कृषी अधिकारी असेल किंवा महाबीजचे अधिकारी असेल, त्यांनी अशा प्रकारची फसवणूक शेतकऱ्यांची जर केली तर आत्महत्या शेतकरी नाही तुम्हाला करावं लागेल, एवढं लक्षात ठेवा. हा आमदाराचा शब्द आहे. म्हणून या ठिकाणी मी सर्वे करत असताना आमचे माजी अध्यक्ष जिल्ह्याचे सुनीलजी गपाट आणि सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मंडळाचे अध्यक्ष वगैरे, मंडळाचे माजी अध्यक्ष वगैरे हे सगळे या भागामध्ये अतिपर्जन्यवृष्टी झाली. 76 मिलीलिटर पाणी या ठिकाणी झाला. सोबत येलो मोझॅकचा प्रादुर्भाव सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. अतिवृष्टी झाल्यामुळे कपाशी सुद्धा हातून जाण्याची संभावना वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांवर आभाळ कोसळलेला आहे. असं असताना शेतकऱ्यांची बियाण्याद्वारे फसवणूक, शेतकऱ्यांची इन्सेक्टिसाईडद्वारे फसवणूक ही सहन केल्या जाणार.
वर्धावरून न्यूज एक्सप्रेससाठी सतीश काळे यांची बातमी.